पावसाळी अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू आहे. राज्यातील विविध समस्यांचा पाढा या अधिवेशनात सत्तेतील आणि विरोधी गटातील आमदार तळमळीने मांडताना दिसत आहेत. या सर्वांमध्ये दौंडचे आमदार राहुल कुल हे मात्र उजवे ठरताना दिसत आहेत. राहुल कुल यांनी नुसते दौंडच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यात नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणी मांडून सरकारचे लक्ष वेधले आहे. त्यांच्या या कृतीचा चांगला परिणामसुद्धा जाणवू लागला आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना अशाच प्रकारची एक समस्या भेडसावत असून आमदार राहुल कुल यांनी ही समस्या सभागृहात मांडून सरकारचे लक्ष वेधले आहे. पुणे महानगर विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDA हद्दीतील गावांमध्ये राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजना या घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये तफावत असून शहर आणि ग्रामीण असा दुजाभाव केला जात आहे. तो दूर करून शहरी भागातील नागरिकांना घर बांधण्यासाठी जर 2.5 लाख रुपये दिले जात असतील तर ग्रामीण भागातील नागरिकांनाही 2.5 लाख रुपयेच देण्यात यावेत, अशी जोरदार मागणी त्यांनी यावेळी सभागृहात केली आहे. यावर उत्तर देताना राज्यमंत्री अतुल सावे यांनी नेमके काय म्हटले हे आता आपण पाहूया.
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की शहरी भागामध्ये ही योजना राबवता येईल की नाही या संदर्भातली तपासणी केली जात आहे. तर ही शहरी भागामध्ये ही योजना आपण राबवण्यासंदर्भातला निर्णय घेणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा एक, राज्य शासन म्हणून आपण PM आवास योजनेला सुद्धा शहरी भागामध्ये वेगळी मदत करतो आणि ग्रामीण भागामध्ये ती तुलनेनं कमी करतो. म्हणजे 1,20,000 ग्रामीण भागामध्ये आणि 2.5 लाख रुपये आपण शहरी भागामध्ये मदत करतो. हा एक दुजाभाव आहे. त्याच्या पुढचा एक दुजाभाव असा आहे की जी नागरी प्राधिकरणं आपण घोषित केलेली आहेत त्या प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये आपण तो नागरी भाग गृहीत धरून 2.5 लाख रुपयाची तरतूद या PM आवास योजनेत करतो. परंतु त्या भागामधल्याच जी ग्रामपंचायती आहेत, आजही ज्या ग्रामपंचायती अस्तित्वात आहेत त्यांना ती ग्रामपंचायत गृहीत धरून आपण 1,20,000 रुपयाचाच निधी देतो. त्यामुळे आपल्या राज्यघटनेमध्ये अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन करणं योग्य नाही. त्यामुळे एका गावामध्ये 1,20,000 आणि दुसऱ्या त्याच गावातल्या दुसऱ्या भागामध्ये 2,50,000 असे PM आवास योजनेची तरतूद विशेषतः ज्या ठिकाणी नागरी प्राधिकरण PMRDA सारखी जाहीर झालेली आहे त्याच्या संदर्भामध्ये करण्यासंदर्भातला विचार चालू आहे. त्यामुळे असा दुजाभाव करणं योग्य नाही. सगळ्यांना समान न्याय देण्यासंदर्भातलं धोरण, सगळ्यांना समान घरकुलाच्या संदर्भातली रक्कम देण्यासंदर्भातलं धोरण राज्य शासन जरी काही केंद्राचा निधी असला तर त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन निश्चित करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो आज हा प्रश्न विचारला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीच्या बद्दलचा, त्याच्यामध्ये असं आहे की जे शहरी भागामध्ये आपण पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरी भागामध्ये ही योजना राबवली जाते आणि त्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून 2.5 लाख रुपये म्हणजे 2,50,000 रुपये दिले जातात. पण ग्रामीणमध्ये जी आहे ती आपली आवास योजना, त्या माध्यमातून आपण जवळजवळ 1,20,000 रुपये त्या घरासाठी देतो. वरती आपण त्यांना जे आहे ते म्हणजे ती 4 टप्प्यात देत असतो, 15,000, 45,000, 40,000, 20,000 आणि नंतर शौचालयासाठी वेगळे 12,000 रुपये देतो. त्याच्यानंतर मनोरागाच्या अंतर्गतमध्ये आपण 28,000 रुपये देतो. असे जवळजवळ त्यांना पण आपण 1 लाख म्हणजे 20,000 प्लस हे 50,000 असे 1,70,000 रुपये आपण त्या ग्रामीण भागातल्या घरांना देतो. आणि कारण की पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागात असल्यामुळे ही सेम योजना शहरात घेता येणार नाही, ही ग्रामीण भागासाठीच योजना आयोजित केली, आखलेली आहे आणि त्याच्यामुळे ते ग्रामीण भागामध्येच काम होत असते.
चला प्रश्न.
आहेत ज्या प्राधिकरणाने जाहीर झालेली आहे, समजा एखादी ग्रामपंचायत हद्द आहे, गावठाणामध्ये आपण 1,20,000 देतो आणि गावठाणाच्या बाहेर त्याच गावामध्ये आपण 2.5 लाख रुपये देतो. हा जो दुजाभाव सगळ्याच योजनामधला आहे, विशेषतः नागरी प्राधिकरणामधला आहे, तर त्यांना समान निधी देणं हे योग्य आहे, तशी नागरिकांची मागणी आहे. तसा निर्णय राज्य शासन धोरणात्मक निर्णय म्हणून घेणार का, हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुल कुल साहेबांनी जो शहरी आणि ग्रामीणचा जो आहे, मी सांगितलं तसं ही पंतप्रधान आवास योजना ही शहरी भागासाठी आहे आणि ही यशवंतराव चव्हाण ही ग्रामीण आहे. पण आपण दिलेली सूचना नक्कीच सरकारच्या ठिकाणी दरबारी मांडून, कॅबिनेट समोर मांडून त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा आम्ही प्रयत्न करू.